राधाताई, तुम्ही तुमच्या मुलाचा प्रवेश कोणत्या शाळेत घेणार आहात?
दादा, मी माझ्या मुलाचा प्रवेश इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घेणार आहे. दादा, तुम्ही तुमच्या मुलीचा प्रवेश कोणत्या शाळेत घेणार आहात?
राधाताई, मी माझ्या मुलीचा प्रवेश गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देशगव्हाण या शाळेत करणार आहे, कारण आपली प्राथमिक शाळा देशगव्हाण म्हणजे गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी शाळा.
दादा, प्राथमिक शाळा देशगव्हाण शाळेची आणखी काही वैशिष्ट्ये आहेत का?
राधाताई, शाळेमध्ये उच्च शिक्षित प्रशिक्षित शिक्षक आहेत. विविध स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन केले जाते. निसर्गरम्य परिसर, कृतीयुक्त शिक्षण, इयत्ता पहिलीपासून सीबीएसई अभ्यासक्रम सुरू झाला आहे.
दादा, प्राथमिक शाळा देशगव्हाण शाळेमध्ये काही फीस द्यावी लागते का?
राधाताई, शाळेमध्ये कुठलीही फीस आकारली जात नाही. पूर्णपणे मोफत प्रवेश दिला जातो. त्यासोबतच मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, मध्यान्ह भोजन अशा अनेक शासकीय योजनांचा लाभ दिला जातो.
दादा, प्राथमिक शाळा देशगव्हाण गुणवत्तापूर्ण व सुविधायुक्त असेल तर इंग्रजी माध्यमाच्या शाळेची गरज काय? दादा, मी सुद्धा माझ्या मुलाचा प्रवेश जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देशगव्हाण शाळेमध्येच करणार.